नो डिजिटल झोनमधील फलक महापालिका व पोलिसांनी काढले. तासाभरात कार्यकर्त्यांनी पुन्हा लावले. नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा गुरुवारी पहिलाच दौरा वादाला तोंड फोडणारा ठरला. त्यांच्या स्वागतास भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी सातरस्ता परिसरातील नो डिजिटल झोनमध्ये मोठा फलक लावला. या बेकायदा फलक काढताना महापालिका पोलीस अधिकाऱ्यांशी कार्यकर्त्यांनी हुज्जत घातली. दरम्यान याविषयी पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केला असता कायद्यापुढे सगळे समान आहेत, कोणीही बेकायदा कृती करू नये, अन्यथा कारवाई होणार असल्याचे पालकमंत्री गोरे यांनी सांगितले. माझा कार्यकर्ता चुकला तर समर्थन नाही, कारवाई होईल. फलक लावल्या प्रकरणाची माहिती घेतली. यात माझा कार्यकर्ता चुकला तर त्याचे समर्थन करणार नाही. कायदा मोडण्याचा कोणालाच अधिकार नाही. मी असो, अधिकारी असो किंवा कार्यकर्ते, सर्वांना कायदा समान आहे. कोणालाही कायदा हातात घेऊ देणार नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांकडून कायदा मोडला जाणार नाही याची काळजी घ्यावी. या संदर्भात तपास करून योग्य ती कारवाई होईल. सोलापूरची कायदा सुव्यवस्था समजून घेण्याची आवश्यकता आहे, असे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
कुठल्याही किमतीवर कायदा हातात घेता येणार नाही, कायदा हातात घेऊ देणार नाही. चुकीच्या कामाला कुठल्याही किमतीवर प्रशासन मदत करणार नाही. आणि कोण
सर, त्याच प्रश्नावर
कोणाला गृहीत धरत असेल तर तसं होऊ देणार नाही.
सर, आजच आपल्या शासकीय विश्रामगृह समोर नो डिजिटल झोन असताना <clears throat> आपल्याच कार्यकर्त्यांनी तिथं डिजिटल फलक लावलेले, याच्या संदर्भात आता काय बोलणार?
भाऊ, लाडकी बहीण योजनेमुळे
ही माहिती मला मिळालेली आहे, मी माहिती घेतो. माझा कार्यकर्ता चुकला आणि मी चुकलो तर चुकलो. जर चुकीचं केलं असेल तर त्याचं समर्थन मी करणार नाही. त्यामुळे जे कायद्यानं आहे, जे कायद्यामध्ये बसवून करता येईल तेच कार्यकर्त्यांनी पण करावं. कायदा कुणी इश्यू करू नये. प्रशासनाने पण याची काळजी घ्यावी. लावल्यानंतर काढण्यावरून फाडण्यापेक्षा लावायच्या अगोदर दक्षता घ्यावी. या सगळ्याच गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत. त्यामुळे चिंता करू नका, कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही.
भाऊ, प्रशासनाने कारवाई केली होती, ते काढलं होतं, पुन्हा आपल्या कार्यकर्त्यांनी लावलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला. त्याच्यावर आपण कार्यकर्त्यांना समज देणार का?
मी आपल्याला आत्ता सांगितले, कायदा मोडायचा अधिकार मला नाही, कार्यकर्त्यांना कसा असेल? त्यामुळे कायद्याचे पालन कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, नेत्यांनी केलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. कायदा फक्त कार्यकर्त्यांना लागू होणार नाही, तो अधिकाऱ्यांनाही लागू होईल. कायदा सगळ्यांना लागू होईल.